नमस्कार मित्रांनो, महापालिकेच्या निवडणुकांची जशी चाहूल लागायला लागलेली आहे तशी मित्रपक्षांमधल्या शीतयुद्धालाही फोडणी लागायला लागलेली आहे. हे शीतयुद्ध पहिल्यापासून होतं आणि असणं स्वाभाविकच आहे, कारण एकाच वेळेला विरोधी विचारांचे पक्ष जेव्हा एकत्र येतात किंवा कधीकधी सारख्या विचारधारेचेही पक्ष एकत्र येतात तेव्हा त्यांच्यामध्ये स्पर्धा होणं स्वाभाविक असतं. महाराष्ट्रात तर विरोधी पक्षांचे, विरोधी विचारांचे लोक एकत्र आले, पण त्यातल्या हिंदुत्ववादी पक्षांनी तात्काळ क्षणाचाही विलंब न लावता हिंदुत्व सोडून दिलं आणि हिरवी टोपी परिधान केली आणि त्याच्यामुळे काँग्रेसच्या मनात अस्वस्थता होणं स्वाभाविक आहे. लोकसभेच्या निवडणुकांना असं वाटलं होतं की हिंदुत्व सोडल्यामुळे लोक उबाठा सेनेला शिक्षा करतील, परंतु हिंदू मतदारांनी केलेल्या शिक्षेपेक्षा मुस्लिम मतदारांनी त्यांना उचलून कडेवर घेतल्यामुळे त्यांना लक्षणीय यश मिळालं. विधानसभेच्या निवडणुकातही मनसेचा फॅक्टर असूनही मनसेने उमेदवार पाडले असं मी म्हणता येणार नाही, पण उबाठा सेना आणि मनसे यांची मतं जर एकत्र केली तर काही ठिकाणी शिवसेनेचा म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा विजय झाला असता, काही ठिकाणी उबाठा सेनेचा विजय होऊ शकला असता. आणि या पार्श्वभूमीवरही त्यांना बऱ्यापैकी म्हणजे नागड्यात उघडं असं यश उबाठा सेनेला मिळालं, कारण शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं तर पार वस्त्रहरण झालं, काँग्रेसची ही अवस्था वाईट झाली. त्यातल्या त्यात ज्या काही 50 जागा तिघांना मिळून आहेत, तिघांना 50पेक्षा कमी जागा आहेत, पण त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त जागा उबाठा सेनेला मिळाल्या. आता महापालिकेच्या निवडणुकांमध्ये उबाठा सेनेचं कॅल्क्युलेशन असं आहे, रणनीती अशी आहे की जर मनसेला सोबत घेतलं तर जिथे मराठी माणसांची, जी भाजपा विरोधी मराठी माणसांची जी फूट होते ती फूट टाळता येऊन अशा काही जागांवर विजय मिळू शकेल. म्हणजे मुंबई महानगरपालिकेत खास करून शिवसेना, उबाठा आणि मनसे एकत्र आले तर आता अशा जागा 30 आहेत का 40 आहेत का 20 आहेत कल्पना नाही, पण काही लक्षणीय संख्येत जागांवर त्याचा फायदा होऊ शकेल आणि त्यामुळे मनसेसोबत पाहिजे.
पण मनसे एकटी सोबत असून चालणार नाही, त्याच्यासोबत काँग्रेसही सोबत असणं किंवा काँग्रेससोबत असली नसली काँग्रेसची मुसलमानांची मतंही आपल्यासोबत असणं आवश्यक आहे. काँग्रेसची परप्रांतीयांची मतंही आपल्याला मिळणं आवश्यक आहे. आता मनसेला सोबत घेतलं तर आपल्याला परप्रांतीयांची मतं, मुसलमानांची मतं मिळणार नाहीत अशी राज्य आणि मुंबई काँग्रेसला भीती आहे आणि ती स्वाभाविक आहे. कारण मनसेचा कधी लहर येते, कधी ते भगवी शाल घालतात, कधी हिरवं घड्याळ घालतात. राज ठाकरेंचं दर 6 महिन्याला, वर्षाला त्यांना जी योग्य भूमिका वाटते ती बदलत असतात. पण देशातल्या मुसलमानांचं तसं नाही, त्यांची एकच भूमिका आयुष्यभर आहे. जो कोणी हिंदुत्ववादी पक्ष आहे त्याला विरोध करणं आणि त्याला विरोध करायला, त्याला पाडायला कोणासोबतही ते जायला तयार होतात, कोणालाही मतदान करायला तयार होतात. आणि त्यामुळे राज ठाकरेंनी आता जरी भगवा फेटा काढून हिरवा शेला परिधान केला तरी देखील मुसलमानांना आणि बिहारी लोकांना किंवा इतर राज्यातनं महाराष्ट्रात आलेल्या लोकांना ते पचेल का हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळे काँग्रेस मनसेला एवढ्यात आपल्यासोबत घ्यायला तयार नाही आहे. काँग्रेसला अजूनही आशा आहे की बिहारमधल्या विधानसभा निवडणुकीत दोन युवा नेते तेजस्वी आणि राहुल गांधी यांची धमाल जोडी नितीश कुमार आणि भाजपा यांच्या महायुतीचा पराभव करेल आणि बिहारच्या निवडणुका होईपर्यंत त्यांना त्याच्यावर प्रभाव टाकणारी कोणतीही घटना नको आहे. आणि मनसेला सोबत घेण्याचा मुद्दा आला तर मग हा बिहारच्या निवडणुकांवर परिणाम होऊ शकतो. पण इकडे महाराष्ट्रात जर निवडणुकांचा वेळापत्रक घोषित झालं बिहारचं निकाल लागायच्या आतमध्ये, तर मग सगळीच पंचायत होऊ शकेल. तर मग लोकांना हे माहिती असणं आवश्यक आहे की जी महाविकास आघाडी आहे ती तिघांची आहे का चौघांची आहे, त्याच्यात मनसे आहे का नाही आहे. आणि त्यामुळे उबाठा सेना आग्रही मागणी करतंय, पाठपुरावा करतंय काँग्रेसकडे की तुम्ही मनसेला आपलं म्हणा. काँग्रेस निर्णय घ्यायला तयार नाही आहे, कारण काँग्रेसला स्पष्टपणे माहिती आहे की उबाठा सेनेला, उद्धव ठाकरेंना स्वतःच्या स्वार्थाशिवाय काहीही दिसत नाही आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ते कोणत्याही पातळीवर जाऊ शकतात, कितीही थयथयाट करू शकतात. तिथे सोनिया गांधींकडे जाऊ शकतात, राहुल गांधींकडे जाऊ शकतात, मुजरा करू शकतात, कुर्निसात करू शकतात. कारण मुंबई महानगरपालिका जर हातातनं गेली तर आपलं अख्खं राजकारण संपेल याची यथार्थ भीती त्यांना आहे. आणि त्यामुळे काँग्रेसला एवढ्यात निर्णय घ्यायचा नाही आहे आणि उबाठा सेनेकडनं प्रेशर टाकलं जातं आहे. आणि त्याच्यामध्ये अशी बातमी आली की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची तक्रार म्हणे संजय राऊतांनी हायकमांडकडे केली. आता हे खरं आहे का खोटं आहे माहिती नाही, पण यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की भाजपाचा पराभव करायचा असेल मुंबई महानगरपालिकेमध्ये किंवा भाजपा आणि शिवसेना महायुतीचा पराभव करायचा असेल तर राजबरोबर मराठी मतंही आली पाहिजेत आणि काँग्रेससोबत आला नाही आला काँग्रेसची मुसलमान मतं आपल्याला मिळाली पाहिजेत. कारण जर फक्त सेना मनसे युती झाली आणि काँग्रेस जर मनसे त्यांच्यासोबत आली नाही, मनापासून आली नाही, तर जी मुसलमान मतं आहेत ती पालिकेच्या निवडणुकीत त्या त्या ठिकाणी जिथे, कारण पालिकेमध्ये वॉर्ड छोटा असतो आणि त्या वॉर्डमध्ये किंवा प्रभागामध्ये ती मतं समाजवादी पार्टीला, ओवेसीना किंवा काँग्रेसला जाऊ शकतात आणि त्यामुळे हे गणित जुळणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे आता या काँग्रेस आणि उबाठा सेना यांच्यातलं शीतयुद्ध कुठे घेऊन जातं ते बघणं महत्त्वाचं आहे. तशीच गोष्ट ठाण्यालाही घडताना दिसते. ठाण्यामध्ये काँग्रेस औषधापुरतीही शिल्लक नाही आहे. उबाठा सेनेचंही ठाण्यामध्ये फारसं काही नामोनिशाण उरलेलं नाही आहे. म्हणजे राचन विचारे आणि इतर काही शिल्लक जी ताकद आहे त्याच्यातनं काही फार काही 4-5 नगरसेवक निवडून येतील याच्यावरती त्यांची परिस्थिती नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, जितेंद्र आव्हाड आणि जितेंद्र आव्हाडांचा जो इलाखा आहे मुंब्रा, त्या तेवढ्यापुरतं, त्याच्या पलीकडे काही त्याचं स्थान नाही. इथे राबोडी वगैरे भागात नजीब मुल्ला वगैरे ते अजितदादांसोबत आहे आणि त्यामुळे ठाण्याच्यावरूनही शिवसेना आणि भाजपामध्ये सुप्त संघर्ष आहे. भाजपाच्या मनात ही वैध तक्रार आहे की ठाणे हा मतदारसंघ पूर्वाश्रमीचा, संघ विचारांचा, हिंदुत्वाच्या विचारधारेवर पोसलेला, जोपासलेला मतदारसंघ आहे. जेव्हा महाराष्ट्रात पहिलं मुंबईतले मराठी लोक बाहेर यायला लागले, ठाण्यात यायला लागले, मुंबईच्या दंगे, स्वर्गीय आनंद दिघेंचं नेतृत्व यामुळे ठाणे ही जागा शिवसेनेला सोडावी लागली आणि एकदा ती जागा गेल्यावर ठाण्याची जागा काही परत भाजपाला मिळेना आणि ही सल ठाणेकरांच्या मदतीत ठाणेकर भाजपा वासियांच्या मनात अनेक दशकांपासून आहे. पण गेल्या काही वर्षात ठाण्याचं स्वरूप आणि अर्थात ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच प्रयत्नातनं ठाण्यातला अमराठी टक्का मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. हा जो अमराठी टक्का आहे, मुख्यतः गुजराती असतील, पंजाबी, दाक्षिणात्य असतील, हे सगळे भाजपाचे मोठ्या संख्येने भाजपाचे मतदार आहेत. ते शिवसेनेलाही मतदान करतात, पण ते मूळ त्यांचा कल हा भाजपाकडे आहे. दुसरी गोष्ट, ठाण्याचा जो एक सुशिक्षित मतदार आहे, मराठी मतदार आहे, ठाण्यात हे प्रमाण जास्त आहे, कारण मुंबईत आता मध्यम वर्ग, मराठी मध्यम वर्ग तर दादरमध्येही फारसा उरलेला नाही आहे, पार्ल्यातही उरलेलं नाही, सगळं आता पार्ले दादर सगळं गुजराती बहुल होत चाललेलं आहे आणि त्यामुळे हा वर्ग त्याचं शेवटचं आश्रयस्थान कुठे असेल तर ते मुंबई बाहेरच्या ठाण्यामध्ये आहे. आणि त्यामुळे या वर्गाला कायम म्हणजे शिवसेनेबद्दल राग नसला तरी देखील शिवसेना स्टाईलबद्दल जे आक्षेप असतात की जिथे शिवसेना असते तिथे अनेक नागरी प्रश्न निर्माण होतात. ठाण्याच्या बाबतीत भाजपा हे सोडवेल की नाही कल्पना नाही, पण ठाणे स्टेशनच्या परिसरातले सगळे फेरीवाले, त्या सॅटिसच्या खालती चालणारे अवैध धंदे, गर्दी, प्रदूषण, रस्त्यावर बसलेले फेरीवाले, एक कुठल्याही सुनियोजित पद्धतीने न झालेला विकास, याच्यामुळे त्यांच्या मनात एक म्हणजे आपलेच दात आपलेच ओठ अशा प्रकारची एक सल असते की अरे म्हणजे इथे काही काँग्रेसचा माणूस निवडून येत नाही आहे, उबाठा सेना निवडून येण्याची काही शक्यताच नाही आहे, म्हणजे आलं तर शिवसेनेचेच लोक येतात, भाजपाचेच लोक येतात. पण त्याला सुशासन म्हणतात, नियोजनबद्ध बद्ध विकास वगैरे असं इथे होताना दिसत नाही. आणि त्यामुळे त्यांच्या मनातही ही कुठेतरी सल आहे की आपल्याला या सगळ्या परिस्थितीमध्ये परिवर्तन झालं पाहिजे. दुसरीकडे शिवसेनेच्याही मनात ही सल आहे, कारण जरी उबाठा सेनेला दूर केलं असलं तरी भाजपाची वाढती ताकद ही शिवसेनेच्याही नजरेत भरते आहे. ज्या पद्धतीने गणेश नाईक जे पालघरचे पालकमंत्री असूनही ठाण्यामध्ये येऊन जनता दरबार घेत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की जनतेच्या समस्या ऐकणं मंत्र्यांचं कर्तव्य आहे आणि त्याच्यामुळे ते आले आणि त्यांनी जनतेच्या समस्या ऐकल्या तर त्या चूक आहे. पण याच्यामुळे शिवसेनेला असं वाटतं की कुठेतरी हे उपमुख्यमंत्री, ठाण्याचे पालकमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंना आव्हान दिल्यासारखं हे आहे. आणि त्यामुळे आता त्यांच्यातही कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ही चर्चा स्पष्टपणे, उघडपणे ऐकायला यायला लागलेली आहे की या निवडणुकीत म्हणजे तसं काही उबाठा सेनेचा आणि काँग्रेसचा काही धोका नाही आहे, ठाण्यात तरी नाही आहे. आणि त्यामुळे किमान ठाण्यात मैत्रीपूर्ण लढत होऊन जाऊ दे, म्हणजे कार्यकर्त्यांना संधीही मिळेल आणि दूध का दूध पाणी का पाणी, कोणाची किती ताकद आहे, कोण किती पाण्यात आहे, या सगळ्या गोष्टी स्पष्ट होऊन जातील. आणि त्यामुळे आता निवडणुकांची चाहूल लागताना मित्रपक्षांमध्ये म्हणजे उबाठा सेना आणि काँग्रेस आणि एकीकडे शिवसेना आणि भाजपा ठाण्यामध्ये यांच्यामधलं अंतर्गत राजकारण आहे हे पेटू लागलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.